आमंत्रित करते ईश्वरी राठोड.
नमस्कार, मार नाम ईश्वरी अमोल राठोड, म वर्ग सातवीन शिकूचू. मार शाळा नाम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. म ये शाळा मुख्यमंत्री छू. आज आपले शाळामा शेख सर आयो आणि वो आपलेन घण सारी माहिती दिनो. ओ माहिती मन असं कळो की आपण आपण मायबोली भाषा छ वन जपाडन रकाडेन चावच. कारण आज आपण देखाचा की आपले काही बंजारा समाजेमेर मनक्या छ जे उंदूर बालबच्चा उंदूर मराठी शिकावच, हिंदी शिकावच, इंग्रजी शिकावच. आपण असे हनु कर करंताणी आपण आपण पिढी नाश कररेचा, तो आपण आपण भाषा जपन रकाडेन चावच. आणि भाषा जर आपण भाषाती आपण दुसरे मनक्यान आपणे भाषाती बोले तो आपणे मा एक आपुलकी निर्माण होच, हानू आपणेन सर के लागो. आणि आपण भाषा आपण आपणे मनेम रकाडेन चावच. आणि जे काही आपणे माई जे आपण गुण रच वो गुण आपण स्वतः गुण आपण स्वतः रकाडेन चावच. मन इंदूर एक गोष्ट घण आवडगी. ऊ के लागो तो वाघेर आणि गाढवेर गोष्ट ऊ के लागो तो. गाढव वाघेर गुण लिदो तरी बी ऊ दुसरेर गुण आपणेन आपण पचा सकानी, तो आपण स्वतःर गुण आपणे माई रकाडेन चावच. असं आपणेन उंदूर माहिती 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 आपणेन कळेन चावच. आणि जे आपणे विचार रच वो आपणेच विचार रकाडेन चावच. आणि जे दुसरे विचार रच वो आपण आपण रकाडेन चावच. वो के लागे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के लागो तो की आपणो जी मातो छ वो आपणो छ क कोई केरी दुसरेरो छ, म्हणजे जे आपण विचार छ वो आपणेर छ की केरी दुसरेर छ, तो वो माईर जे विचार छ वो आपण आपणच रकाडेर चावच. आणि आपणच एक मोठे भविष्य मा आपण भारत घडा सकाचा, तो आपण आचो अभ्यास करेन चावच, वो आपणे माहिती माहिती कळच. आणि स्पर्धा परीक्षा साम आपण ध्यान देन चावच. ओर सोबत इतर एक गोष्ट करेन चावच, पण स्पर्धा परीक्षान आपण पहिलो क्रमांक देन चावच, असं माहिती कळो. आणि जो आपण आच भावना रच, जो आपणो सच्चेपणा रच, वो आपण आपणे मनेम रकाडेन चावच आणि केनी फसायन न चावच, वो असं उंदूर बोलणे माहिती कळो. आणि वो सर आपणे वेगवेगळे गोष्टी के लागे, तो आपणे माई आपणेन वो आपणे जीवने माई वतारेन चावच. आणि वो गोष्टी आपण आपणे जीवने माई फायदो करन लेन चावच. आणि वो सर दहावीन प्र उंदरो दहावीन प्रथम क्रमांक आयो. ये ई सामळन मन घणो आनंद आयो. आणि वो भी एक खेड़ा में रहते, तो हम भी खेड़ा में रहता, हमार भी पहलो क्र, प्रथम क्रमांक आयन चावच, अशी उम्मीद अशी उम्मीद आमेन वो सर कनती मळी. आणि जीवन आणि जीवन आणि जग हाई शिक्षणच बदल सकच असं उंदूर बोलणे माहिती आपल्याला कळो. आणि आपण शिक्षण लेन चावच, आपण शिक्षण लेन चावच, जो आपण स्वतः आयुष्य वो आपण बदला सकाचा आणि जग सुद्धा आपण बदला सकाचा. आणि आपण पूर्ण ताकद आपण आपण जर एखादी काम करेल तर आपण वर सर्व आपलं पूर्ण ताकद लगायन चावच आणि वेळ ओळखेन चावच. जर आपल्याला एखादी संधी मिळी तो संधी आपण सोनो करेन चावच आणि उ संधी आपल्याला डबल डबल मळ सकेनी, तो आपण वो संधी पुरेपूर फायदा करेन चावच. आणि हजरजबाबीपणा आपण आपले मेर काढेन चावच. आणि वो माहिती आपल्याला ख म्हणजे वो सर उंदर याडीर उपकार फेडे वर याडी जे जे मालकेर खेते में काम करून जाते ती वर वोच दी एकर शेती वो खरीदे आणि आपल्या याडीर उपकार वो फेडे. आणि रान आपण रान फुलचा तो आपण गुलाबेर फुले ती आपण करे चमकेन न चावचं आणि आपण बी होच ताकदीर जा असं आपण समजेन चावचं. आपले लारे वेळा एक सर केला गोतो की आपण जे बंजारा समाजे मी मनक्याचा व आपण पोलीस भरती लाग सकाचा तो तर आपण म्हणजे अशी प्रेरणा लेन आणि आपण वो पदे पर जायन चावचं आणि आपण जे कर्तृत्वाचं वो आपण पूर्ण पार पाडेन चावचं. आणि एक म्हणजे जिल्हा परिषद शाळामध्ये शिकावलं मनक्या आज आपले समोर उभोच आणि एक एक शाळा मुख्याध्यापक या आपल्या सारू किती म्हणजे कतरा आनंदेर गोष्टच. तो आपण उंदुरकंती एक नवी उमेद नवी प्रेरणा लेन आणि आपण आते ती जाईन चावचं. आणि आपण शाळा मायचा तो आपण घर जाणताना असं केलं चावचं की हम शाळा में काहीच कोण शिके. तो आज आपण ही दुकान ती घणो काही काही शिकन घे शिकन घर जारेचा. तो म ये सरे उंदूर घण ये सरे घण घण कृतज्ञता व्यक्त करूचू की वो हमारी शाळा माय आणि उंदूर महत्व हमें दिने. धन्यवाद.